मुंबईमधील माजी पोलीस अधिकारी shirdi मध्ये भिकारी. shirdi मधील भिक्षेकऱ्यांवरील कारवाईमध्ये धक्कादायक वास्तव उघड आलंय. व्यसनाधीनतेमुळे नोकरी गेली आणि भीक मागण्याची वेळ याच्यावरती आली आहे. shirdi मधली दृश्य आपण बघतोय. shirdi मधील भिक्षेकऱ्यांच्या कारवाई दरम्यान एक धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे. व्यसनाधीनतेमुळे नोकरी सुटली आणि अखेर भिक्षा मागण्याची वेळ या अधिकाऱ्यावरती आली.
तो पोलीस अधिकारी आहे हे कोणालाच माहिती नाही. तो पोलीस अधिकारी आहे हे कोणालाच माहीत नाही, ते फक्त मलाच माहिती होतं. आणि त्यांनी देखील पोलीस प्रशासनाला मी कोण होतो, मी कसा भिक्षेकरी झालो या संदर्भात कुठल्याही प्रकारचं भाष्य केलेलं नाही. या अगोदरही 3-4 वर्षापूर्वी लॉकडाऊनच्या काळामध्ये जी पोलीस प्रशासनाने भिक्षेकऱ्यांची कारवाई केली होती त्यामध्ये देखील त्याला विसापूरला पाठवण्यात आलं होतं. त्या ठिकाणी तो वर्षभर होता. त्यानंतर कालच्या कारवाईमध्ये त्याला पकडण्यात आलं. कालच्या कारवाईतही त्यांनी पोलीस प्रशासनाला मी कोण आहे, काय आहे या संदर्भात कुठली माहिती दिलेली नाही.
काल एकूण आपण 72 भिक्षेकरींना ताब्यात घेतलेलं आहे. याच्यामध्ये जी संयुक्त कारवाई केली त्याच्यामध्ये 60 पुरुष आणि 12 महिलांचा समावेश आहे. आणि यामध्ये काही आपल्याला जे भिक्षेकरी आढळले त्याच्यामध्ये काही एक कुटुंब आहे ज्यांच्यावरती कर्जबाजारी झाल्यामुळे ते भिक्षे मागताना आपल्याला आढळून आलेलं आहे. तसेच एक त्याच्यामधील शिक्षित देखील भिक्षेकरी आपल्याला आढळून आलेला आहे. आणि यासोबतच एक आम्हाला जी माहिती मिळाली त्याच्यानुसार एक पोलीस आहेत त्याच्यामध्ये जे विमनस्क अवस्थेत तिथे भिक्षा मागताना आढळून आलेले आहे. परंतु ही ऐकीव माहिती असून याबाबत आम्ही अधिकची खात्री करत आहोत.